Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không

माननीय खासदार सजान काळजी आपल्याशी माननीय मुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांच्या नेतृत्वाखीस ठेवून एक थँक्यू सर योगेशरीमधील एक कर्तव्यकार असा शिवसेनेचा अंदा कार्यकर्ता तो स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून महानगरपालिकेचं कामाची सगळी इथंभूत माहिती आहे त्याचप्रमाणे ब्याण्णव ते दोन हजार सात पर्यंत चार वेळेला नगरसेवक स्टँडिंग कमिटी त्याचप्रमाणे सलग तीन वेळेला आमदार राज्यमंत्री गृहनिर्माण पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा आणि शिवसेना नेता उद्धव ठाकरे गटाचे मी त्या भागातील खासदार आहे ज्याच्यामध्ये योगेश्वरी विधानसभा येतो योगेश्वरी विधानसभा हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे कोकणी मराठी माणसं फार मोठ्या संख्येने शिवसेनेवरती प्रेम करणारी तिकडे आहे आणि त्यांचं संवर्धन त्यांच्यासाठी सतत उपक्रम राबवणं त्यांच्या अडीअडचणीला धावून जाणं असं करणारा एक कर्तव्यदक्ष आमदार आज आमच्यासोबत आलेला आहे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आलेला आहे करण्यापासून मी या ठिकाणी स्वागत करतो आणि विधानसभा असो महानगरपालिका निवडणूक असो किंवा येणारी लोकसभा असो त्यासाठी फार मोठी अशी ताकद रवींद्र वायकरच्या येण्याने आमच्या पक्षाला मिळालेली आहे त्याबद्दल त्या ठिकाणी मी समाधान व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली जोगेश्वरी आणि उपनगराचा परिसर आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्षम ठेवू अशा तऱ्हेचं अभिवाचन देत जय हिंद जय भारत माननीय रवींद्रजी वाळकर हे आता आपल्याशी दोन शब्द बोलणार आहेत माननीय रवींद्रजी वाळकर नमस्कार महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेजी आमचे खासदार शिवसेना नेते श्री कीर्तिकर साहेब काय इथे बसलेले सर्व उपस्थित पद्धतीन माता खरं म्हणजे मी गेली पन्नास वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं एकोणीसशे ची पहिली योगश्वरीतील दंगल त्यावेळेपासून बाळासाहेबांच्या बरोबर ते पडेल ते काम शिवसेनेचं त्या पद्धतीने केलेलं आहे चार वेळा नगरसेवक चार वेळा स्टँडिंग कमिटी तीन वेळा आमदार हे पर्यायाने आलं परंतु आता ज्या वेळेला मी या इथं प्रवेश करतोय त्याच्या मागचं कारण वेगळं आहे ते कारण हे आहे की गेले पहिलं तर कोविड होतं कोविडमध्ये आपली काही कामं झाली नव्हती परंतु आता जी काही कामं आहेत प्रामुख्याने आरेच्या बाबतीमध्ये पाहाल तर एकशे त्र्याहत्तर कोटी मला आरेतल्या पंचेचाळीस किलोमीटर रस्त्यासाठी पाहिजे लोक रडतायत आरेमधल्या बाबतीमध्ये लोक रडत आहेत की बाबा आमच्याकडे पंचेचाळीस किलोमीटरचे रस्ते हे कि होणं अत्यंत गरजेचं आहे त्याच पद्धतीने रॉयल पॉम सारख्या एरियामध्ये आतापर्यंत पाण्याची व्यवस्था परिपूर्ण नाही आहे आणि अशा वेळेला धोरणात्मक निर्णय हे लोकांसाठी बदलणं हे प्रामुख्याने महत्वाचं असतं आणि असे जर धोरणात्मक निर्णय जर बदलले नाही तर तिथल्या लोकांना जनतेला आपण न्याय देऊ शकत नाही माझ्या इथे पीएमजीपी कॉलनी आहे कधीही डिल्याबेट कंडिशन मध्ये आहेत आणि डिल्याबेट पत्रव्यवहार करायचो विधानसभेमध्ये मा माझ्या जी काही आयुद्ध मिळायची त्याच्यामध्ये मी बोलायचो आणि अशा वेळेला ती जर बिल्डिंग सतरा बिल्डिंग जर पडल्या त्यातला आणि टेकू लावून देखील राहत नाहीये तर काय करायचो तर तो, तो एक सर्वात मोठा प्रश्न आहे सर्वोदय नगरचा माझा एक प्रश्न आहे तो भाडा तिथली लोक यांच्यामधला आहे माझ्या इथे एनडी झोन आहे एनडी झोनमध्ये म्हणजे शिवटेकडी वगैरे अशा त्या एरिया आहेत दुर्गानगरपर्यंत त्यांचं डेव्हलपमेंट करणं गुंफेच्या बाजूच्या लोकांचा प्रयत्न करणं आणि निर्णय धोरणात्मक निर्णय हे सत्तेत असल्याशिवाय होऊ शकत नाही आहे प्रामुख्याने आणि सत्तेत असल्यानंतर हे धोरणात्मक निर्णय जर आपण सोडवले तर तिथल्या लोकांना आपण न्याय देऊ शकतो आपल्याला निवडून लोक का देतात तर तुम्ही ते काम करू शकाल तुम्ही ते काम केलं पाहिजे आणि अशामुळेच ही धोरणात्मक निर्णय चेंज करणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे आणि पाहिलं की देशात मध्ये आता मोदी साहेबांची सत्ता आहे आणि या सत्तेमध्ये ते देशाचा कारभार चांगल्या तऱ्हेने करत आहेत इथं मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी विधानसभेमध्ये वेगवेगळे निर्णय तातडीने घेत आहेत आणि मला ती खात्री आहे की इथलं माझं निर्णय मी आता घेऊनच आलेलो आहे यासाठी एस नेमावं किंवा लगेच ते काम मला आणि ते डिलॅमेंट कंडिशन मध्ये मध्ये सर्वोदय नगरच्या बाबतीमध्ये हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्याने मी इथे आले आणि हे प्रश्न जर सोडवले नाही तर मी लोकांसमोर जाऊ शकत नाही आणि या अनुषंगाने मी इथे आलेलो आहे आज आपण माझं स्वागत केलं त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र

पासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो कीर्तिकर साहेबांनी त्यांच्याबद्दल अगोदर आपल्या मनोगतातून माहिती दिलेली आहे गेले चाळीस पन्नास वर्ष बाळासाहेबांच्या सोबत शिवसेनेचं त्यांनी काम केलं खरं म्हणजे मी काय ते काय गजाभाऊ काय इतर आपले पदाधिकारी काय गेले अनेक वर्ष शिवसेनेचं काम बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचे विचार पूर्ण राज्यभरामध्ये पोचवण्याचं काम आणि एक ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांनी जो आपल्याला मंत्र दिला त्याचं पालन करण्याचं काम आम्ही गेले अनेक वर्ष करत आलो आणि आज रवींद्र वायकरजींनी त्यांच्या आपल्या वहिनी पण आहेत आणि दोन्ही डॉक्टर जावय मुली आणि संपूर्ण परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे मी संपूर्ण परिवाराचं परिवारा देखील पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पदाधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत आलेलं आलेले त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो त्यांनी आपल्या मतदारसंघातले प्रश्न या ठिकाणी मला बैठकीमध्ये सांगितलेले आहे खरं कर म्हणजे त्यांना मी धन्यवाद देतो की देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं विकासाचं सा पर्व जे आहे या देशाला पूर्ण जगभरामध्ये एक उच्च स्थानावर किंबहुना या देशाचं नाव जगभरात आज आदराने सन्मानाने घेतलं जातं हे मोदी साहेबांच्या कर्तृत्वामध्ये आणि म्हणून एक विकास जो केंद्र सरकारच्या माध्यमातून किंबहुना आपल्या राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपण जे निर्णय गेले दीड वर्षात घेतले त्याचं परिणाम वायकरजींवर झालेला आहे आणि एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून एक विश्वास ठेवून किंवा हे सरकार काम करणार आहे हे न्याय देणारं सरकार आहे शेवटी आपल्याला ज्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे त्यांना आपण न्याय देणं आपल्याला अपेक्षित असतं मतदारांना अपेक्षित असतं त्यांना दुसरं काही नको असतं मूलभूत सोयीसुविधा त्यांचे प्रश्न जे आहेत काही प्रश्न सोपे असतात काही मध्यम असतात काही अवघड असतात परंतु ते सोडवणं त्या मतदारांसाठी तिथल्या नागरिकांसाठी आवश्यक असतं आणि म्हणून आज रवींद्र वायकरजींनी त्यांना त्यांनी विश्वास ठेवलेला आहे ना, की आमच्या मतदारांना नागरिकांना किंबोना त्यांचं फक्त मतदारसंघापुरतं काम नाही आहे त्यांचं केले अनेक वर्ष काम करत आहेत तीन चार वेळा चार वेळा आमदार झालेले मंत्री होते नगरसेवक होते आणि मुंबई महापालिकेची त्यांना खडाखडा माहिती आहे मुंबई स्थायी समितीच्या सब सभागृहा सर्वसामान्य मुंबईकरांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी सरकार म्हणून आम्ही काम त्या करतो आहे आणि हा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की आपल्या मतदारसंघातली जी कामं आहेत तीही आपली झाली पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी आज हा निर्णय घेतलेला आहे याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर काही माझे आणि त्यांचे समज गैरसमज काही लोक माझाही संभ्रम केला त्याच्यात होता त्यामुळे आज काय जास्त मी राजकीय बोलत नाही आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज एकनाथ शिंदे कोण आहे सर्वसामान्य एक कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा आणि दिगे साहेबांचा कार्यकर्ता आहे आज चाळीस अधिक दहा पन्नास आमदार आणि तेरा खासदारांनी जो विश्वास ठेवला आज राज्यभरातून दर दिवशी जिल्ह्या जिल्ह्यातून तालुक्या तालुक्यातून लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आणि ते एका विश्वासामुळे कारण एकदा मी शब्द दिला हे शब्द दिला तो मी कधी फिरवत नाही पूर्ण करतो की जर काही माझ्याबद्दल लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे त्यामुळे जे सरकार जे आहे आपलं स्थापन आपण केलं दीड पावणे दोन वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या विचारांचं आणि त्यावेळेस देखील शिवसेना भाजपा युती म्हणून आपण निवडणुका लढवल्या होत्या आणि शिवसेना भाजपा युती म्हणूनच सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं असं परंतु ते दीड पावणे दोन वर्ष पूर्वी आम्ही ते घडवून आणलं लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं आणि जे बाळासाहेबांना अभिप्रेत दिगेसाहेबांना अभिप्रेत होतं सरकार ते आम्ही स्थापन केलं आणि नुसतं सरकार स्थापन केलं नाही तर त्यामध्ये जे निर्णय आम्ही घेतले दीड वर्षामध्ये ते ऐतिहासिक निर्णय जवळपास पाचशे निर्णय लोकांसाठी घेतले त्यामध्ये सर्व समावेशक सर्व घटकांचा विचार केला आम्ही शेतकरी असतील कष्टकरी कामगार महिला भगिनी तरुण युवा ज्येष्ठ सगळ्यांसाठी निर्णय आतापर्यंत जे झाले नव्हते ते निर्णय आपल्या सरकारने घेतले आणि म्हणून दीड पावणे दोन वर्षामध्ये हे सरकार देखील लोकांमध्ये एक आपलंस सरकार हे आपलं सरकार अशी प्रतिमा निर्माण करण्यामध्ये आम्ही थोडेफार का होईना आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळालंय कारण आज जिकडे जिकडे आपले कार्यक्रम का असतात उद्घाटन असतात भूमिपूजन असतात शासन आपल्या दारी असेल महिला सक्षमीकरण असेल इतर ज्या काही कार्यक्रमामधून का हजारो लोक त्यामध्ये येतात आणि सरकारला विश्वास दाखवतात सरकारवर विश्वास ठेवतात सरकारच्या कामांवर विश्वास ठेवतात आणि सरकार स्थापन होण्यापूर्वी जे अडीच वर्ष जे काही निगेटिव्हिटी होती जे काही नैराश्य होतं ते आम्ही पूर्णपणे पॉझिटिव्हिटीमध्ये बदलून टाकलं थांबलेली कामं प्रकल्प त्याला आम्ही चालना दिली खरं म्हणजे राज्यकर्त्यांनी आपलं मत बाजूला ठेवून सर्वसामान्य माणसांचं मत काय त्यांचा फायदा काय त्यांचा विकास त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होईल चांगले दिवस कसे येतील हे पाहून निर्णय घ्यायचे असतात परंतु दुर्दैवाने हे पूर्वी झालं नाही आज मी काय बोलू इच्छित नाही मी नक्की त्याबद्दल जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा बोलतो पण आज एक सकारात्मक या राज्यामध्ये एक विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आपल्या राज्यात देशामध्ये पहिल्या क्रमांकाचे पायाभूत सुविधा प्रकल्प सुरू आहे हे राज्य आपलं पुरोगामी राज्य आहे आणि हे प्रगत राज्य आहे याला मोठ्या प्रमाणावर पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आहे आणि रवींद्र वायकरजींसारखे लोक यामध्ये सामील होत आहेत पुढे येत आहेत सोबत काम करण्याची इच्छा व्यक्त करून विश्वास ठेवताय हीच आमची कामाची पोच पावती आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो बहिणींचं अभिनंदन बाकी सगळे आपले त्यांची जावई त्यांच्या मुली त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांचे सर्व कार्यकर्ते ज्यांचं मनापासून मी स्वागत केलेलं आहे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र आपण उल्लेख केलेला तिसरा व्यक्ती देखील आपल्या संपर्कात आहे का किंवा इतर कि संपर्कात आहे ते आता कसं सांगू जेव्हा संपर्कात येतील तेव्हा सांगतो सर तुम्ही आता बोलताना बोलला होता उद्धव ठाकरे देखील त्यांचं स्वागत मी करेल काल ते आले होते तुमच्या मतदारसंघात कशाप्रकारेंद्र त्यांच्या मतदारसंघात ते आलेले त्यांनी स्वागत पण केलं आज पण बोलताना ते बोललेले आहेत कशा प्रकारे बघता आहात मागच्या चाळीस ते पन्नास वर्ष जो आहे तो हाती घेतला शिवधनुष्य धनुष्यबाण पहिल्यापासून आहे बाळासाहेबांची शिवसेना अगोदर पासून आहे कुठेतरी भरकटवण्याचा प्रयत्न काही लोक करत होते ते आम्ही सरकार स्थापन केलं वायकर साहेब पण तुमच्यावरती ईडीच्या चौकशात चालू होत्या गेल्या बऱ्याच वर्षांपासून तुम्ही त्या ससेबिऱ्यात अडकला होता आणि त्यापासून सुटका करण्यासाठी तुम्ही आता सत्तेत सहभागी झालात अशा पद्धतीचा तुमच्यावरती आरोप देखील केला जातो एकनाथ शिंदे ज्या काही यंत्रणा असतील त्यांना मी त्यावेळेला देखील गेलो आहे त्यांच्याकडे आणि त्या यंत्रणा जे काही सहकार्य पाहिजे दिलेलं आहे ना आणि त्यामुळे कोर्टामध्ये देखील तुम्हाला कळून आलेलं आहे की काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीने होत आहे आणि म्हणून जे काही अशा पद्धतीच्या यंत्रणा असतील तर त्यांना आपण सहकार्य देणं त्यातनं आपल्याला जे योग्य आहे ते योग्य तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जातं वायकर साहेब तुम्ही आता पक्षप्रवेशाच्या वेळी संपूर्ण पाडा वाचून दाखवला की किती कामं तुमची मतदारसंघातली रखडली आहेत खरंतर सरकार म्हणून सरकार विरोधकांना फंड देत नाही त्यामुळे विरोधक सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होतात का हा सवाल आहे बघा मी कोर्टात देखील गेलो होतो अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ फंड कोर्टाने काय निर्णय दिला तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे फंड हा मिळाला पाहिजे सत्तेत असतो त्याला जास्तच मिळतो मायकल साहेब तुम्ही मायकल साहेब <laughs> वाईट आहे तुम्ही एक उल्लेख केला की मी विकासासाठी आपल्या म्हणजे एकनाथ शिंदेसोबत तुम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार आहात खरं तर गेले अनेक वर्ष तुम्हाला राजकीय अनुभव आहे तुम्ही सत्ताधारी देखील राहिलात विरोधी पक्षात देखील राहिलात मंत्री देखील राहिलेला आहात पण असं काय घडलं की एवढ्या उशीर आपल्याला कळालं की आपल्याला सत्तेत राहावं लागेल मी कोर्टात गेलो होतो ना आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ फंड झाला सभागृहामध्ये मग मी गोष्टी मांडल्या आणि मग सत्तेशिवाय पर्याय नसतं सत्ता असेल तर तुम्ही सर्व काम करून देऊ शकता तुम्हाला ज्यावेळेला लोक निवडून देतात त्यावेळेला त्यांची इच्छा असते व्यक्ती पक्षता असतात पण व्यक्तीकडनं ती कामं देखील झाली पाहिजे प्रामुख्याने महत्वाचं त्याचा अर्थ असा घ्यायचा का की सत्ताधारी हे विरोधकांना फंड देत नाही अडीच वर्ष जी सत्ता अगोदर होती तिथे कामं झाली असती तर त्यांनी तिकडे आले आहे का आता त्यांना विश्वास आहे सरकार काम त्यामुळे मलाही अनुभव आहे अगोदरच्या सरकारचं काम होत होते आणि यांनाही खरं म्हणजे काही जे काही यांना काही लोक सांगत होते एकनाथ शिंदेमुळे हे झालं मला काही लोक सांगत होते रवींद्र वायकर हे झालं ते आमचं आता दोघं बसल्यामुळे आम्ही बोललो त्यामुळे कळलं की आमच्या दोघांच्या मध्ये काहीच नाही परंतु ते निर्माण करण्याचं काम कोणीतरी केलं आणि मी त्यांना भिंत आता भी। नाही आहे त्यामुळे तुम्हाला मी सांगतो साध्या सोप्या ह्याच्यामध्ये की अडीच वर्षाचा पूर्वीचं सरकार त्याचंही काम तुम्ही पाहिलेलं आहे आणि दीड वर्षाचं हे सरकार आमचं त्याचंही काम पाहिलेलं आहे त्यामुळे अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत खरं म्हणजे बाळासाहेबांनी बाळासाहेबांची शिकवण आम्हाला काय आहे लोकांचा उपयोग या लोकांची कामं करा लोकांना मूलभूत सोयीसुविधा सुई पुरवा हे अधिकार असताना तेव्हा जे झालं नाही परंतु जेव्हा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आज आमच्या आमदार आणि खासदारांना जो विकास निधी जो मिळालेला आहे ते त्यांच्या शेवटी प्रत्येक आमदार खासदाराचं काय मत असतं आपल्या मतदारसंघातले लोकांचे प्रश्न काय ते सुटले पाहिजे शेवटी लोक का निवडून देतात त्यांना लोक निवडून याच्यासाठी देतात की हा लोकप्रतिनिधी आमचं काम करेल आणि त्यामुळे मुंबई महापालिकेमधले देखील उभाटा गटाचे जवळपास पंचेचाळीस नगरसेवक शिवसेनेमध्ये आलेले आहेत पंचेचाळीस आणि इतर सर्व इतर पक्षाचे मिळून चोपन्न नगरसेवक आलेले आहेत ते कशाला आले त्यांच्या वार्डामध्ये काम झालं पाहिजे म्हणून आले जर सत्ता आपल्याकडे आहे अधिकार आपल्याकडे आहेत तर निधी देऊन त्यांच्या विकासाची कामं मार्गी लावण्याचं काम आपलं आहे तुमच्यावरती भाजपच्या अनेक नेत्यांनी जो आहे तो भ्रष्टाचाराचा आरोप लावलेला होता थरतर तर त्यांच्या विरोधात अर्थात किरीट सोमाया आणि इतर भाजपच्या नेत्यांच्या विरोधात तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा ठेवणार का अरे ते वायकर साहेब वायकर प्रश्न असा होता वायकर अरे बाबा बोलता मोठा अरे ऐका ते आता पॉझिटिव्ह बोलताय आहे त्यांच्या मतदारसंघात जाहीर आणि त्यांनी मला पत्र दिले जी जी कामं आहेत ती त्यामुळे विश्वास त्यांना आता तुम्ही मला असं वाटत नाही का की वायकर साहेबांना आपल्याकडे यायला उशीर झाला आचारसंहिताला थोडा वेळ असतो ना सगळं विचारपूर्वक सगळं वायकर साहेब तुमच्या त्यामुळे आपल्याला मी सांगतो तुम्ही एकाच दिवशी सगळं विचारू नका हळूहळू तुम्हाला संधी मिळेल ना अरे बाबा त्यांनी सगळं सांगितलंय मी तुम्हाला सांगतो काही काही संभ्रम होते काही एक दुसऱ्याच्या बद्दल काही समज गैरसमज होते ते जेव्हा दूर होतात तेव्हा माणसं एकत्र येतात जेव्हा माणूस बाजूला होऊन ते डायरेक्ट थेट दोघं भेटतात तेव्हा त्या सगळ्या गोष्टी उलगडल्या जातात आणि तो ती ती वेळ आता आली त्यामुळे आपण चिंता करू नका ते आपल्याला नंतरही भेटतील मी तर भेटत असतो त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आणि पुन्हा एकदा